रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई बोलतोय. आज आपण एक नवीन भाजी घेऊन आलोय, जी भाजी आरोग्यदायी आहे आणि आरोग्यासाठी खूप त्याचे चांगले फायदे आहेत. आणि त्या भाजीचा प्रकार आहे आपला जो कुडा येतो कुडा, त्या कुड्याच्या शेंगांची आपण जशी चवळीची शेंगांची जशी भाजी होते तशी ह्या कुड्याच्या शेंगांची भाजी अप्रतिम होते. त्याचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत आणि हे सगळं आपल्याला यूट्यूबवर बघायला मिळतंच, पण त्याच्यातले बरेचसे घटक, त्यानंतर जे जो नागल आपला जो कुडा येतो त्याच्यात नागल कुडा पण येतो आणि हा जो कुडा येतो या कुड्याच्या पानांच्या सुरुवातीला लोकं काय करायची, त्याच्यात तंबाखू टाकून ही जी पानं आहेत त्या पानांच्या तंबाखू टाकून ह्याच्या बिड्या करायची. बिड्या म्हणजे जसं सिगरेट असते तसं, आणि ह्या बिड्या त्यावेळी फुकायची. या या पानाच्या, हे जे पान आहे ह्या पानाचा उपयोग त्यावेळी करत होते. म्हणजे त्यावेळी किती जो अभ्यास केला होता आपल्या जुन्या लोकांनी. आणि मग त्याच्या शेंगा, ह्या ज्या शेंगा आहेत या शेंगा अशा येतात, या अशा येतात शेंगा, आणि या शेंगा अशा खुडायच्या, त्याला चीक असतो आतमध्ये त्याच्या, म्हणजे आपण असं थोडंसं गाभा असतो आणि त्याला चीक येतो. तर या कुड्याच्या ज्या शेंगा आहेत या शेंगा खुडून अशा घ्यायच्या आणि आपण त्याची भाजी बनवायची आहे. हा पूर्ण व्हिडिओ आपण बघायचा आहे. पण ह्या बघा, ह्या बघायला मिळतात, ह्या आपण आज शेंगा सगळ्या काढायच्या आहेत आणि ह्या शेंगांचा आपण अगदी स्वाद घ्यायचा आहे. जो याच्या जो याची जी भाजी बनणार आहे, जी म्हणजे कुड्याच्या शेंगांची, त्याचा पूर्ण आपण आता माहिती घ्यायची आहे, व्हिडिओ बघायचा आहे. चला तर आपण आता हे काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर ह्याचं याचं पाककृती कशी आहे, कशा पद्धतीने ह्याला बनवतात, हा आपण संपूर्ण या व्हिडिओत बघायचा आहे. चला आपण आता काढू. हे आपल्याला आता एवढे हे आमचे भाऊजी आहेत, नारायण भाऊजी, आणि ह्या एवढ्या आम्हाला आता शेंगा मिळालेत ह्या अशा. तर अजून आता आपण शेंगा शोधतोय, तर अशा सगळ्या शोधून काढून मग आपण पुढं त्याची पूर्ण रेसिपी पाहिजे आहे. आम्ही आता परत निघालो आहे दुसऱ्या शेंगा शोधायला. चला आपण त्या कुड्याच्या शेंगा जाऊन आणलेल्या आहेत आणि कुड्याच्या शेंगांची आपल्याला करायची आहे काय, भाजी करायची आहे. तर भाजी करत असताना ह्याला चीक असतो या शेंगांना, तर अशा शेंगा मोडून घ्यायच्या आहेत, अशा कुटून कुटून घ्यायच्या आहेत. ह्याच्यातनं आपल्याला आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजचंही कुटून घ्यायचं, असं अशा पद्धतीनं असं कुटून घेणार आहे आपण आता हे सगळ्या. आणि ह्याला काय करायचं आहे, कुटून घेतल्यानंतर ह्याला आपण काय करणार आहे, उकडणार आहे. उकडून घ्यायचे आहेत. उकडून घेतल्यानंतर आपण पुढचं पूर्ण रेसिपी पाहिजे आहे. तर आता हे आम्ही खुडून उकडून घेतो तोपर्यंत. चला आपण शेंगा तोडल्या. शेंगा तोडून घेतल्यावर याला चीक असतो भरपूर प्रमाणात आणि हा चीक त्याचा जाण्यासाठी आपण त्याला उकडलं आहे. उकडून त्याचं पाणी दोन वेळा उकडून घ्यायचं, पाणी काढून घ्यायचं पूर्ण बाजूला. आणि आता हे उकडलेल्या शेंगांच्या आतमध्ये काय असं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे याच्यातली की जरा ते दाखव. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्या आतमध्ये असे तंतुमय, आतमध्ये जुन पिकलेल्या शेंगांच्यात असे तंतू असतात, असे जे तंतू खाण्या खायचे नाहीत, हे आतमध्ये असतात शेंगाच्या आतमध्ये असं पांढऱ्या कलरचे, ते सगळा आतला गाभा काढून टाकायचा त्याचा आणि वरची साल घ्यायची आपल्याला. हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला घटक आहे. आणि असे असे हे तंतू, हे अशी सा शेंग आपल्याला सोलून घ्यायची आहे. दाखव, सोललेली दाखव. हां, असे सोलून त्याच्या आतले ते हां ते जे तंतू आहेत ना ते पांढरे पांढरे, हां हाच सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे त्याच्यातला, ते खायचं नाही आहे. तो जे त्याच्यात थोडं आपण मीठ टाकलं होतं उकडताना, तर हा जो पांढरा, हा हे दाखवते पांढरं पांढरं सफेद, हे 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 जे आतमध्ये तंतू असतात त्याचे, हे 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 आपल्याला हे खाण्यायोग्य नसते. हेच याच्यातलं थोडं कष्टाचं काम आहे. प्रत्येक शेंगेप्रमाणे आपल्याला त्या छोटे छोटे हे जे कट केलेले त्याच्यातलं आपल्याला काढून घ्यायला लागते, त्यामुळे याला कष्टाची भाजी पण म्हणतात. जरा वेळ खूप घेते, हे खूप वेळ घेते, त्यामुळं याला थोडं आपण कष्टाची भाजी म्हटलं तर चालेल, जरा वेळ खाणारी भाजी आहे ही. अप्रतिम स्वाद आहे. चला तर आपण हे सगळं काढून घेऊ पहिला. हे थोडं थोडं काढायला चालू केलेलं आहे, हे सगळं काढून घेऊ आपण. हे आपण याच्यातलं सगळा जो गर आहे आतमध्ये कापसासारखं जे असतंय ते काढून घेतले. हे एवढं निघालं त्याच्यातनं बारीक सगळं असं काढून घ्यायला लागले. हे आतमध्ये असं कापूस असते त्याचा जरा जून झाल्यामुळं, आणि त्याच्यात मग त्या बिया वगैरे जातात आणि या कापसामाध कापसावरच आपण त्या बिया हे होतात आणि त्याचं हवेतनं त्या बाहेर पसरतात आणि मग त्याचं पुन्हा झाडं, म्हणजे बायोडायव्हर्सिटीचा हा एक भाग आहे कापूस आतमधला, त्याचे बिया बाजूला जंगल वाढवण्यासाठीचं काम करतात. तर आता ह्या ते आपण जसं सावरीच्या सावरीच्या बिया बघतोय, सावरीचा कापूस आणि खाली एक बी असते त्याला, आणि ती उडून उडून इकडे तिकडं पसरते आणि मग त्याची रोपटी तयार होतात. तसंच याचा थोडासा प्रकार असतोय. तर आता हे आपण हे सगळं काढलेलं आहे. आता आपण पहिले काय करू, जिरं मोहरी टाकून घेऊया. गरजेनुसार स्वादानुसार टाकायची जिरं मोहरी. आता बऱ्यापैकी कांदा लाल झाला आहे, तर आपण काय करू, डाळ टाकून घेऊया. जी आपण भिजत ठेवलेली डाळ होती, भिजवलेली डाळ आता थोडी परतून घेऊया.
हळद टाकून घेऊया स्वादानुसार. हळद, टोमॅटो, ग्लास गॅस थोडा स्लो केला आहे आपण, आपण चटणी टाकू, गरजेनुसार चटणी टाकायची. मीठ याच्यातच टाकून घेऊया. आमची ब्राउनी रडायला लागली, ओरडायला लागली जोरात, भूक लागली वाटते तिला. आता आपण भाजी याच्यात ही जी करायची आहे, जी भाजी आहे आपली कुड्याच्या शेंगांची, त्याच्यात टाकले. तर याला शिजत ठेवायचं आहे. शिज शिजत ठेवण्यासाठी त्यात आता पाणी असणं गरजेचं आहे. त्याला आता गॅस कमी करून आपण याला काय करू, ही जंगली काय होतं, भाज्या थोड्या लवकर शिजत नाहीत, त्याच्यासाठी आपण त्याच्यात पाणी घातलं आहे. आणि पाणी घालून आता हे थोडा वेळ शिजत ठेवू. यावर टोपण ठेवतो, झाकण ठेवूया, शिजून देतो. शिजली बऱ्यापैकी. आता आपण त्याच्यावर खोबरं टाकूया. खोबरं मस्त स्वाद वास यायला लागला अगदी छान. आता थोडा वेळ याला मुरायला ठेवू पाच मिनिटासाठी. चला तर आता आपली भाजी तयार आहे. हम्म. छान खमंग स्वाद आला आहे. आता आपण याची दररोजच्या प्रमाणे टेस्ट, जेवण आता जरा जेवायचं आणि टेस्ट करायची, ही इतरांच्यासाठी ठेवली. तर आता आता टेस्ट बघू कशी लागते, चव कशी लागते.
स्वाद अगदी छान आहे, थोडासा तुरट तुरट, कारण का ही जंगली भाजी आहेत आणि कुड्याचा थोडा तुरट हे असतो, स्वाद असतो, पण औषधी भाजी आहे, अगदी छान झाले. तर हा अशाच जंगली भाज्या, औषधी भाज्या ज्या आरोग्यासाठी आरोग्यदायी आहेत अशा भाज्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. चला तर मग इथंच थांबतो. धन्यवाद.